नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बांबूपासून टोपल्या बनवून गावोगावी फिरणाऱ्या मजूर कष्टकऱ्यांच्या मुलांसोबत पत्रकारांची दिवाळी, नवीन कपडे व मिठाई वाटप. दीपावली हा सर्वसामान्यांचा सण असे जरी म्हटलं जात असलं तरी वाढत्या महागाईमुळे ती सर्वांनाच धूमधडाक्यात उत्साहाने साजरी करता येईल असं नाही. म्हणूनच हे ओळखून पत्रकार संजय कांबळे यांनी बांबूपासून टोपल्या व इतर वस्तू तयार करून त्या गावोगावी विकणाऱ्या कष्टकरी मजूर लोकांच्या मुलांसोबत दिवाळी साजरी केली. यावेळी त्यांना मिठाई व नवीन कपड्यांचे वाटप करण्यात आलं. महाराष्ट्राबाहेरील गुजरात राज्यातील पालनपूर येथून महाराष्ट्रात पोट भरण्यासाठी आलेल्या आणि बांबूच्या वस्तू बनवून त्यावर आपला उदरनिर्वाह करणारे लोक अनेक ठिकाणी झोपड्या बनवून राहतात. असेच काही कुटुंबे म्हारळ ग्रामपंचायत हद्दीतील कुणबी समाज हॉलच्या मागे राहत आहेत. या 3-4 कुटुंबात जवळपास 15 ते 20 मुले मुली असून ते परिसरात भीक मागून कचरा गोळा करून आपल्या आई-वडिलांना मदत करत असल्याचे संवेदनशील पत्रकार संजय कांबळे यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ त्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे देश प्रकाशमय दीपावली साजरी करत असताना यांच्या झोपड्यांमध्ये मात्र अंधार आहे. कचरा, गटार यांच्या शेजारी जीवन जगणाऱ्या या मुलांची दीपावली गोड व्हावी म्हणून श्री कांबळे यांनी सर्व मुलांना नवीन कपडे आणि गोड मिठाई वाटप केली. एवढंच नव्हे तर या मुलांना मिठाई भरवत शिक्षण घेण्यास सांगितलं, तर आई वडिलांना व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केलं. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बांबूच्या ज्या टोपल्या बनवल्या जातात आणि त्या टोपल्या घरोघरी विकल्या जातात, असे जे लोक इथे राहतात, हे आपण पाहू शकतो. 3-4 झोपड्या आहेत. येथील जी मुलं आहेत त्या मुलांना आपण कपडे आणि फराळाचं वाटप केलेलं आहे आणि यांच्याबरोबर आपण दीपावली साजरी करण्याचा आनंद घेतलेला आहे. अशीच दीपावली गोरगरिबांच्याबरोबर इतरांनी देखील साजरी करावी अशी आपण S News महाराष्ट्राच्या माध्यमातून विनंती करतो आणि सर्वांना ही दीपावली सुख समृद्धी आरोग्यदायी जावो अशी आपण त्यांना सर्वांना शुभेच्छा देऊ आणि या मुलांच्या देखील आयुष्यामध्ये प्रकाश येवो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो, त्यांना चांगले दिवस येवो अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.